KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महामानवांच्या आशीर्वादाने समाजामध्ये चांगले कार्य करण्याचे प्रेरणा मिळते. शरण पाटील. मुरुम, तारीख 29. येथील ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन यात्रेनिमित्त श्रावण मासात दिनांक 9 ऑगस्ट पासून प्रतिवर्षाप्रमाणे पुराण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 29 वार गुरुवार रोजी उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण बसवराज पाटील यांनी पत्नी संपदा पाटील, भगिनी स्मिता बापूराव पाटील यांच्या समवेत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात आरती केली व पुराणस्थळी भेट दिली. या प्रसंगी बोलताना पाटील म्हणाले, महामानव, वडीलधारी मंडळी, माता भगिनींच्या आशीर्वादाने समाजामध्ये चांगले कार्य करण्याची प्रेरणा मिळते, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केले.
इथं एक कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे प्रवचन आमचे गुरुवर्य परमपूज्य राजशेखर महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यामध्ये आपण आज इथं या पुराण महोत्सवाचा आपण आयोजित केले. आता मला वाटतं श्रावण मासाच्या या सुरुवातीपासून कार्यक्रम आपण हे करत आहोत. उपस्थित सर्व भक्तगण, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे पुराण महोत्सव आपण आयोजित केले, ते आपले आदरणीय काका व आमचे युवा सहकारी, आमचे बंधू प्रशांत पाटीलजी. महास्वामीजींनी आता आमच्या परिवाराबद्दल त्यांनी जे सांगितलं, मी नतमस्तक होऊन त्यांच्या चरणी मी हे होतो, कारण या सर्व महामानवांचा, महास्वामीजींचा फार मोठा आशीर्वाद पाटील कुटुंबावरती राहिलेला आहे. असंख्य आमच्या सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळींच्या आशीर्वादामुळेच आपण आज समाजामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करू इच्छितो. मी आज या पुराणाच्या निमित्तानं महास्वामीजी आपलं दिल्ली करतो. लग्नाला आपण येऊ शकला नाही, ते माझ्यापेक्षा जास्त शिवराज पाटलांची चूक आहे. त्यांनी आठवण करायला पाहिजे होतं, त्यांच्याकडे सगळं लग्न पत्रिकाचं हे होतं. पण ठीक आहे, आपल्या सर्वांच्या साक्षीनं उद्या आम्हाला चिरंजीव झाला महास्वामीजी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, त्यांच्या उद्या पाळण्याचा कार्यक्रम आपण अवश्य यावं, आम्हाला आशीर्वाद द्यावं. मी आजच तुम्हाला इथं निमंत्रण देतो सगळ्यांच्या साक्षीनं. आणि अशाच पद्धतीनं महास्वामीजी, मी काय वेळ घेऊ इच्छितो आपलं. या पुराण महोत्सवामध्ये मी इथं आलो होतो 2 ते 3 वर्षापूर्वी. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचा आशीर्वाद. पण मला सगळे म्हणायचे ಇದೆಲ್ಲ ಚಲೋ ಆಗುತ್ತೆ, ನಿಮ್ ಮದುವೆ ಆವಾಗ ಹೇಳ್ರಿ, ಗೌಡ್ರ ಮದುವೆ ಬರ್ಕೋರ ಹೇಳ್ರಿ. आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, महास्वामींच्या आशीर्वादानं हे खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलं. ಮತ್ತು ಒಂದು ವರ್ಷದಾಗೆ ನಮಗೆ ಚಿರಂಜೀವಿ ಪ್ರಾಪ್ತ ಆದ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಆಶೀರ್ವಾದ. हे सगळे आपल्या सर्वांचे आशीर्वाद आहे. हे पाटील परिवाराची चौथी पिढी आता आहे. कैलासवासी माधवराव पाटील साहेब, बसवराज पाटील साहेब, बापूराव पाटील साहेब, मी आणि आता माधव पाटील आहेत. हे आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये राहणार आहेत महास्वामीजी. हो, माधव पाटील, माधवराव पाटील, त्यांचं नाव आपण माधव पाटील ठेवलंय. या पुराणाच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. आमचे धनराज हाळेजी, अमर भोसगेजी, प्रशांत पाटील यांचे सर्व सहकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी एक खूप चांगल्या पद्धतीनं श्रावण मासमध्ये गावामध्ये एक चांगलं भक्तिमय वातावरण व्हावं यासाठी हे आपण आज आपण गेल्या कित्येक वर्षापासून हे पार पाडत आहोत. खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये महास्वामीजी अशा पद्धतीचं पुराणाचा कार्यक्रम एवढं चांगल्या पद्धतीने होत आहे, हे मला वाटतं तालुक्यामध्ये फार कमी ठिकाणी घडलंय, ते आपल्या शहरामध्ये घडत आहे. याचा मला वाटतं सर्व भक्तगणांचे फार मोठं योगदान आहे. महास्वामीजी, आपण इथं आलात, प्रत्येक वर्षी यावं आणि शिवराज पाटील लक्ष ठेवून त्यांना आणायला पाहिजे तुम्ही. ಶಿವರಾಜ್ ಗೌಡರು ನೆನಪು ಹಾಕ್ರಿ. ಈ ಪತ್ರಿಕಾ ಅವ್ರು ತಪ್ಪು ಮಾಡ್ರೆ ಮುಂದಿನ ನಾಳೆಗೆ ಪಾಲನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತರಬಾರ್ದು ಅಂದ್ರೆ ಪ್ರಶಾಂತ್ ಗೌಡ್ರು. परत एकदा आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आज आमच्या धर्मपत्नी तर सोबत आले, आमच्या भगिनी तर सोबत आहेत आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या परिवारावरती, आमच्या सर्व भागावरती महास्वामीजी आहे असं समजतो आणि आपल्या सर्वांचा रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.